हॅपी होली.
हे बघ ना, लाडकी बहिणीचं आकाशला
पंधरा इंची दोनशे तरी
हो.
येत्या दीड हजारांवर व्याज आहे हो.
हा?
श्यामजी श्यामजी घर में नहीं है, तुम जा सकते हो.
ते दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी. मायरा एंटरप्राइजेस एकवीस एकवीस.
हाँ, मायरा इंटरप्राइजेस प्रोपाइटर एकवीस एकवीस.
हा सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका ब्लॉगमध्ये. सो आज आहे धुलीवंदन आणि धुलीवंदन तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्यासोबत आपला ब्रुनो पण आहे आणि ब्रुनोला पण धुलीवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मागलं थोडासा आणि आपले सर्व भाऊसा आणि आपला हरीश भाऊ पण आहे. सो धुलीवंदनाच्या तुला भावा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुला पण आणि सगळ्यांना पण.
नक्कीच. आपली गँग असले मोठी आहे रे.
श्यामजी श्यामजी घर में नहीं है, तुम जा सकते हो. तुमको कुछ नहीं मिलेगा.
तुला जमते ना? जमते ना तुला कुकिंग? वाटचल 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 नको, साडे नऊ वाजले ना, अजून टाइम आहे जेवायला. मानाचा सन्मानाचा हा त्याला दाखवलं. ए बाबू दात बघ. व्हिडिओ कसे व्हिडिओ काय नाही, गाणे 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 एक एक गाणे. नाच रे मोरा नाच रे. हो बाया पंढरी शेटाला, हो मागे पंढरी आणि पंढरी शेठ फडके यांचं इथं आगमन होत आहे.
वोल्वो मर्सडी जोडीवाला, एक्सव्ही स्विफ्ट डिझायर गाडीवाला, वोल्वो मर्सडी जोडीवाला. पंढरी शेट फडके बिगरवाला, बिनजोड छकडेवाला, पंढरी शेट फडके.
कडक कडक. काय सांगावं. पंढरी शेठ फडके, पंढरी शेठ फडके.
लावायचा आणि असं डोकं फिर फिरायचं.
हा, आता वाटत होली होली वाटत काहीतरी.
बिंदास.
अरे टाइम तिकडं
सागर झाले होली.
हा. आज संध्याकाळी होल करू सगळा. डेंजर कडक ना.
बिंदास राहायचा. आणि सकाळ.
हे पुरं पॉलिटिक्स वाले.
योग ना आमदार.
एक गाणी लाव, एक गाणी लाव बघू.
विजय विजय
विजय विजय विजय टाकलाय ना विजय.
अरे मला कुठे त्याने विजय ना व्हिडिओ घेतो
नको नको
डेम्बी then आईला ये कहते इसको पुलिस बनाओ, मेरा बेटा डॉक्टर बनेगा.
मेरा बेटा गुंडा बनेगा.
बनल तो.
दोघी बसल्या तशाच.
ई मा कोलीला नको नको येरा नको रे. नको. गाईज नेहमीप्रमाणे आपला आविदा आज पण लेट आलाय. काय काय या?
साऊंड आणायला गेलेलो लय लांब.
नक्कीच. आणि हॅपी होळी, हॅपी धुलिवंदन.
डाकू घ्या आमची राखील राखील
रॉकेल अख्ख्या गावकऱ्यांची वाटत होळी लागला.
नाही नाही, आग लावून टाकायची आज होऊन जाणार आज आग लावून टाकायची.
शिवदास गायकर हॅपी होळी. मीरला घेतल्या आलेला मीर ब्रो.
अख्ख्या गावामध्ये फक्त एकट्यानेच पैसे गोळा केले, फक्त मीर गायकर.
बघू शकता मीरचा. आणि साऊंड सिस्टमची हाय आहे, पण थोडासा आवाज कमी आहे, तरी ऍडजस्टमेंट करू आपण. होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आपला टिल्ला.
माघारी लपलेला.
तुम्ही करू शकता विकास क्रिएशन.
हा.
काय डेकोरेशन करतात ते डेकोरेशन चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे भूष- भूषण डेकोरेशन सबस्क्राईब. ही माझ्या
स्ट्रॅटर्जी काय काय स्ट्रॅटर्जी? आपला या लाव.
आपला झाला आपला गाईज माकला हॅपी होली दिसता ना भूषण ना हो ब्लॉग हॅपी होली गंडे, हॅपी होली गंडू Bhanudas happy Holi, happy Holi. आता चेक इन the work.
हे घरा नको.
अरे चमकी घर
ना तुम्हाला.
चल मारवत.
ए बाबा हॅपी होली, बाबा हॅपी होली, हॅपी होली. बाबा हॅपी होली. लाज येते, अरे लाजतो लाजतो लाज येते लाज. एक साऊंड आहे ना कनेक्ट ना हो. परेश एक साऊंड आहे ना कनेक्ट ना पोरांना.
यार
साऊंड
मोबाईल लावा द्यावा.
हॅपी होली.
तिकडे वरती म्हणजे
हॅपी होली वहिनी.
माननीय उपसरपंचांची आई आहे.
वहिनी हॅपी होली.
हा.
नानी हॅपी होली. अरे दिवाल ना होली. Happy Holi, happy Holi, happy Holi बोला. हा, असं वाटतंय. Happy Holi bro.
Happy Holi.
के बुजतो हॅपी होली.
Happy Holi.
ए दीदी.
माको दे नको आमची दीदी. हॅपी होली भाऊ, हॅपी होली. ए माको हॅपी होली भाऊ, हॅपी होली.
हॅपी होली. आमचे आकाश गायकर दरवर्षीप्रमाणे ब्लॉग बनवतात, त्याला सबस्क्राईब करा,
ब्लॉग बनवत आहेत, सबस्क्राईब नक्कीच नक्कीच. One second, happy Holi
happy Holi.
guys.
झोपा सगळी पाण्यात.
यालाच मजा आहे, यालाच मजा आहे भाई. कोणचे बघू
जा तुम्ही सगळी पाण्यात, मी व्हिडिओ काढ.
नको, डेंजर आहे.
जा बारको जा, जा करता जा.
ए नको. आमच्याकडचे होले ना थोडेसे ऍडव्हान्स झाले. दादाने आपल्या डायरेक्ट गुगल पे केले, म्हणजे आता कॅश दीदीला.
दीदीला पहिले घे.
दीदीचं नाव काय दादा?
मीरा मीरा.
मीरा. ए दीदी, दीदीला माखवले बाई.
दीदी जाम राग.
ए दीदी हॅपी होली कर, हॅपी होली, हॅपी होली. गावातील ॲज अ फेमस माणूस आपला विशाल दादा आहेत, आपल्या टेरू वगैरे आहेत देखील. बाबा हॅपी होली बाबा.
हॅपी होली. तो केतन म्हात्रेचा भाचा, केतन म्हात्रेचा भाचा.
स्वप्नील हॅपी <laughs>
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi guys.
याला घ्या, बाबूला घ्या.
बाबू क्यूट बाय दिसते इकडे.
हो, नाव नाव सांग तुझं.
तू नाव सांग.
स्वराज.
स्वराज म्हात्रे. या भोईर ना आपला ऋतिकेश दादा.
दातेलीवरून ते
ताती लागस ना तेव्हा भावाच्या साईड चालतं.
नाही नाही नाही.
हॅपी होली. इकडे इकडे बघ, इकडे बघ. हॅपी होली. ए happy Holi, happy Holi, happy Holi. आता हात मेला आले. हा बस मस्त. ए के पाय देवा ना, कलर येते. ए ताये यांना वीस दे.
नको शंभर का तीन याचं म्हणजे चारशे रुपयाचा.
पिंटे आणि पाचशे दिल तर.
हो
पाचशे मध्ये तुम्ही शंभर होते आम्हाला के लाख
हे बघ, हे बघ, शंभर रुपये दिला ना, लक्षात ठेव.
हो शंभर रुपये, हो शंभर रुपये.
इकडे बघ, हे बघ, इकडे बघ,
पाचशे दिलं होतं, आता शंभर रुपये.
हे बघ
रिकॉर्डिंग आहे आमची, रिकॉर्डिंग आहे. हो ना
ना, लाडकी बहिणीच आकाशला.
लाडके बहिणी तुम्ही पाचशे देऊ शकता.
होय, त्या पंधरा इंची दोनशे तरी दे.
हो
दोनशे तरी पाहिजे, दोनशे तरी आज दीड हजार भेटेल तुम्हाला.
काय पाहिजे?
आकाश, तू काहीतरी बोलू शकतोस.
भैया आणि याला काय अर्धे
इकडं पन्नास रुपये, पन्नास रुपये दिला आकाश.
पन्नास रुपये आहे
यो यो येते दीड हजारांवरला व्याज ये.
हा
Happy Holi bye, happy Holi, happy Holi, happy Holi.
ए दीदी happy Holi. नाव का, नाव का दा?
Tirtha Tirtha.
Tirtha.
Happy Holi.
ए तिला चालले. हॅपी होली.
इथे
ये हॅपी होली. शेम मुसीबत डेंजर रे.
त्याला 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 हे थांब, त्याला नसतो
आपण पेंटिंग कर, पेंटिंग.
वैभव
ते वाकलन गावचे ॲज अ समाजसेवक हवी दादा मात्र.
ए,
हॅपी होली.
Happy Holi.
बैल
ए दीदी इकडे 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 हॅपी होली.
यो यो जो ब्रँड आहे ना, तो तुला सकाळपासून कोणीच नसेल.
अरे हॅपी होली, अरे हॅपी होली कर. लास्ट ते जाऊ दे, ठीक आहे.
आवा फोटो काढून इथंच आम्ही करतात असं
वहिनी हॅपी होली.
काल्या गावले
होय म्हणून व्हिडिओ मध्ये घे.
युवा प्रेसिडेंट आहे वाकलन गावचे,
थंबनेलच टाक डायरेक्ट.
आणि स्मायरा एंटरप्राइजेस एकवीस एकवीस.
मायरा एंटरप्राइजेसचे प्रोपायटर पण एकवीस एकवीस.
हा नक्कीच नक्कीच.
हॅपी होली सगळ्यांना, सगळ्यांना हॅपी होली, सगळ्यांना.
आता कलरला दूर आपला.
थांब, फोटो काढून घ्यायचा असेल तर घ्या.
हा ओनली वन.
बंडलचे बंडल आणलं नावरी बंडल आणलं.
Happy Holi, happy Holi भाऊ, भाऊ हॅपी होली, भाऊ
हॅपी होली भाऊ.
Happy Holi, happy
happy Holi, happy Holi भाऊ, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. वा वा वा. एक एक भाऊ हॅपी होली भाऊ.
काय वाजू London happy Holi,
एक असं वाजव टुक टुक.
वाजव वाजव.
Thank you thank you, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. Happy Diwali
happy Holi, happy.
guys, happy Holi, happy Holi, happy Holi नाना. दुश्मनी कंप्लीट. हे नकर भाई, डेटॉल वाज बघ डेटॉलचा. डेटॉल कोणी आणलेला गाईस? अंगावर डेटॉल टाकले यांचे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आर मेरले, हेडशॉट टाकला गे डेटॉल. अरे डेटॉल टाकला अंग, वाज बघ डेटॉलचा. भावांना happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. Lokesh तो आई लोकेश तो. हे आपले भोईरवाड्याचे सर्व ब्रदर्स ग्रुप, ब्रदर्स ग्रुप दादा हॅपी होली. ब्रदर ग्रुपचे ऍडमिन विकी वगैरे आहेत सर्व. सर्वांना भावांना हॅपी होली. आता आलोय आपल्या बायकर मॅनच्या घरी, म्हणजे त्याला एकतीस बाईक आणि सहा फोर व्हीलर भेटल्या. तो आपल्याला बघू आता किती, सॉरी सदतीस, अडतीस, सदतीस बाईक आहेत आणि सहा फोर व्हीलर आहेत.
एक एकतीस ना अडतीस अडतीस एकोणचाळीस बाईक आहेत त्याच्या नावावरती.
हा तो केतन म्हात्रेचं घर आहे आणि इथं आम्ही आलोय आणि घराजवळ कोणीच नाहीये,
आणि आज तो घरात भेटेल असं मला काय वाटत नाही.
वाटत नाही. बाबा हातात गोगेश आले. अरे राहू दे आई.
हॅपी होली.
या ना या
थांब, बंदूक दाखव, रायफल.
बाबू बंदूक दाखव, बंदूक घे.
अमरीश पुरी.
थांब थांब थांब, बंदूक.
थांब थांब.
तो आपल्या इकडं सर्व जोशी परिवार आणि साईडला सर्वांना हॅपी होली भाऊ, हॅपी होली, शुभ हा दीपावली, हॅपी होली भाऊ.
धन्यवाद. हॅपी होली, शुभ दीपावली, दीपावली. हॅपी होली, शुभ दीपावली.
अरे तुला झाला. Once again, once again शुभेच्छा धुळेवंदनाच्या देखील.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धुळीवंदनच्या होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
वन्स अगेन बाबा,
हॅपी होली.
भाऊ तुला पण. तू कोणच्या आहेस?
आता एक हॅपी के होली की दिवाळी.
होली की दिवाळी. मित्राला घे पहिले.
नाव नाव सांग.
स्वप्नील.
हा दोन
काहीतरी होळीबद्दल बोल.
बोलू हा दोन शब्द बोल.
शब्द काय ते, दोन शब्द, दोन शब्द.
हॅपी होली, हॅपी होली.
नाही ए, कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा.
दोन शब्द दादांचा मान ठेवला त्यांनी. त्यांनी हा आमचा वर्ग वर्ग मित्र आहे, त्यांनी दोन शब्द बोललेत, अजून त्यांनी आठ दहा बोलावेत होलीवरती.
हा
बोल बोल बोला भटजी, असं का भटजी? कॉन्फिडन्स वाला.
काहीतरी बोलला पाहिजे एक शब्द.
जे तुम्ही आम्हाला खूप त्रास दिलेला आहे त्याबद्दल तरी बोल.
तात्या, ए ए तात्या कोण?
एक नंबर भाऊ, एक नंबर, एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर. काहीतरी होता. Happy Holi,
happy Holi भाई.
happy Holi भाऊ, हॅपी होली. सो दादांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून. हे कलर बिलर मागवा. आमच्या वाकलन गावचा तळा, तळ्यामध्ये कमल बघा किती आले, खूपच जास्त, एकदम सुंदर असा नजारा. जर कोणाला कमल वगैरे पाहिजे असेल ना तर आमच्या वाकलन गावच्या तळ्यामध्ये नक्कीच या. फुगा दे ना एक महाराज इथे. बस बस बस, गाडी जाऊ दे.
एक डान्स तरी करा.
डांग डांग डांग. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी. अरे happy Holi,
Happy Holi.
happy Holi guys, happy Holi.
जा घरी जा.
Vikita happy Holi, Vikita happy Holi.
Happy Holi.
अरे ना करले माझ्या ना बाई.
Happy Holi, happy Holi.
Scanner देऊ का?
स्कॅनर घरी जा आपल्या.
बघू व्हिडिओ टाकू ना वहिनीला. पेप्सी पितो कारण की खूप जास्त आम्हाला ताण लागले.
ए माझ्याकडे तर दोन आहेत, मला फ्री भेटला ना दोन्ही फ्री भेटला.
मँगो माझ्याकडे दोन खिशात टाकून. हम्म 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 रास पेप्सी घट्ट. हॅपी होली, हॅपी होली तुम्हाला नक्कीच. कलर कलर ए आतमध्ये बाहेर लावा ना, आतमध्ये नको, घराच्या बाहेर. सो आपल्या काकूतर्फे आपला नाश्ता.
हौरच चालले.
पूर्वा आणि राजाराम भोईर.
फोटो तरी काढायचा आम्हाला. मराठी आला आम्ही खास.
हे कुत्रे शान आहे रे. आपले सरपंच माननीय अनिल दादा Bhoir. Happy Holi, happy Holi.
ना ना इथं बसा.
Photo काढ, फोटो काढायचा आपल्याला ग्रुप फोटो. चला भेटून आम्हाला आनंद झाला.
हॅपी होली, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वहिनी सुनील कुठे आहे? सुनीलला कुठे लपवले? हॅपी होली वहिनी. सुनील भाऊ कुठे आहेत?
नवीन नवीन आहे.
हे औषध तुम्हाला मत मुत्तू पेक्षा मुत्तू स्वामीपेक्षा डेंजर आहे इकडे बघा.
ये टेक्नॉलॉजी वाकलन से बाहर नहीं जाना
हे देखतो बहुत ही अच्छा. चोरून घ्यायला नको.
ते
वहिनी हॅपी होली.
हॅपी होली.
भाऊ कुठे आहे?
हा.
हे ना मिळलं बाबू. हॅपी होली. काहीतरी बोल. हॅपी होली भाऊ. भाऊ भाऊ ब्लॉग.
अरे केते
अरे भाऊ हॅपी होली. हॅपी होली भाऊ, हॅपी होली. होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
फोर्टी प्लस चे सुप्रसिद्ध बॉलर ऑलराऊंडर संजय भाऊ.
आणि ऑलराऊंडर हॅपी होली.
ते काय काय असो.
दोन बॉलला एक पाहिजे होते.
दोन बोला एक धावून काय तुमची
हॅपी होली.
हॅपी होली भाऊ, हॅपी होली काकू, हॅपी होली.
हा.
होलीच्या
आत्माशी या ना, परत एक ट्राय मारा आम्हाला दाखवा.
अच्छा, असं काय?
होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण सगळ्यांना.
होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुला ना खाली उतरायला जमल की?
फोटो काढायचा होता म्हणजे फोटो काढलीस. आमच्या गावांची करा. ए दादा भेटला म्हणजे विषय क्लोज. होलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीदी ये. अरे हॅपी होली कर, हॅपी होली. दीदी आमची लय बेकार मागले भाई, सगळे गावाची होली एकटीच खेळले.
गावात अक्षय माझी माझी
मध्ये हॅपी होली कर, हॅपी होली. अरे हॅपी होली कर. दीदी हॅपी होली. दीदी तुला पण हॅपी होली. अरे बाबू तुला पण. अरे कुठं हॅपी होली कर. राहू दे राहू दे. हॅपी होली तुला पण. ई. अरे हॅपी होली दिवाळी. हा त्याच्यामध्ये पैसे टाका ना घालते या. हे आला थांब थांब, विकी आला, विकी आला. हे विकी द्या. हे बघ वर्ष पैसे आले ग.
ब्लॉग घ्या, ब्लॉग घ्या.
पार्श्वनाथ ज्वेलर्स.
किती आले बघ?
किती
पाचशे बोलली होती, पाचशे.
अजून दोन नोटी जरा कमी पाहिजे होत्या.
गाडी लागल गाडी केली तुम्ही बोला तर तर गाडीवर चालत
विकी दा
कुठे कुठे आली?
आला.
स्कूटी कुठे?
कुठे कुठे आला?
हा आलो ना.
त्याच तर आम्ही बघतो ना.
अरे आला आला, पैसे आले. इसमें से डायरेक्ट ऊपर से आया.
ते किती आहेत बघ रे?
This is for this is for
पाच मध्ये आहेत. चार पाच आहेत, पाच आहेत, पाच.
बस बस. ए विकी दा हॅपी होली.
हॅपी होली.
डायरेक्ट बा असे आल्या काकूने आपले. काकू टाका उडी, चला टाका उडी. आम्ही आई बाई आधी पकडू बापाचे.
वापस एकदा भेटून जाता
ए एक- एकदा काकू यांनी बघलं नाही, एकदा पाठवा ना बस. ते गाडी शुभेच्छा भाऊ. भाऊ सध्या बिझी आहे तरी ठीक आहे. काय आमचं इथे सॉन्ग शूट झाला.
ए तलग कापू की कोंबरा कापू.
तलक कापू की कोमरा कापू, तलक कापू की नाही इथे इथे तलक कापू की कमरा कापू, तलक कापू की कमरा, तलक कापू की कमरा कापू,
सारी उम्र मैं जोकर जा बणिया रिहा.
तलक कापू की कमरा कापू. ए बाबाने किशन अटकले आता. दिस इज किसा महाराष्ट्राचा एके मेकअप ओव्हर मेकअप मॅन.
त्याला तो अंग ठेवले त्याला मागो.
ए किदा
नको रे, नको रे, नको रे, पीठ आणले. हॅपी होली बंधू.
हॅपी होली.
आकाशबाईच्या ब्लॉग मध्ये सर्वांचे स्वागत.
नक्कीच तुला भिजू ना तिकडे चाललेच खरा.
अरे माग तुला तुला.
बघूच तुझी हिंमत आता माकून दाखव.